परळी नगरपालिका निवडणुकीचा आता प्रचार शिकायला लागलेला आहे. आपण पाहू शकतो गेल्या तीन दिवसापासून बजरंग बाप्पा सोनवणे हे परळी शहरामध्ये तळ ठोकून आहेत. परळी शहरावर जे नगरपालिकेत आपलं वर्चस्व राखण्यासाठी बाप्पा हे गेल्या तीन दिवसापासून परळी शहरामध्ये अनेक भागावर फिरत आहेत. आपण त्याच्याशी संवाद. बाप्पा, काय सांगाल, गेल्या तीन दिवसापासून आपण अलग अलग भागामध्ये परळीचा संपूर्ण दौरा करत आहात, कशी परिस्थिती आहे?
परळी नगर परिषदेच्या बाबतीत परळीच्या सर्व जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली ही परिस्थिती दिसते. ज्या पद्धतीनं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत बीड जिल्ह्यातल्या सबंध जिल्हावासियांनी ही निवडणूक लोकसभेच्या हातात घेतली होती, तीच पद्धत आज नगर परिषदची आहे. परळी नगर परिषदेची निवडणूक कुणाच्याही हातात राहिली नाही, जनतेनंच हातात घेतली, त्याच्यामुळे जनता लोकसभेप्रमाणे निकाल देईल.
बाप्पा, गेल्या तीन दिवसापासून पाहिले तुम्ही इथं तळ ठोकून आहात. प- परळी नगरपालिकेत आपलं वर्चस्व Sharad Pawar गटाचं राखावं यासाठी आपण इथं तळ ठोकून आहात.
नाही, असं नाही आहे. मी बघा जिल्ह्याच्या विविध भागामध्ये फिरतोय. काल माजलगावला होतो, अंबाजोगाईला होतो, आता परत याला धारूरला रात्री होतो, आज परळीत आहे, काल बीडलाही होतो. असं तुम्हाला वाटतंय? जिल्हा एक दिवसात सगळा जिल्हा करायचो लोकसभेला, त्याच्यामुळे जिल्ह्यातल्या सहा नगरपंचायत आहेत, त्याच्यामुळे चौकडच जाणार आहे. त्याच्या काय बाहेरची परिस्थिती सुद्धा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष एक नंबरचा पक्ष बीड जिल्ह्यात नगर परिषदमध्ये असेल.
काय परिस्थिती आहे बाहेर इथं? बाप्पा, काल एक जे आपल्या आष्टीचा जे विधानसभेचा प्रमुख आहे खाडे यांच्यावर काल एक हल्ला करण्यात आला आहे, कसं पाहते?
हे अतिशय निंदनीय घटना आहे की आमचा विधानसभा अध्यक्ष जे आहे राम खाडे यांच्यावर हल्ला झाला. ही बातमी मला सकाळी सकाळी कळली. सकाळपासून मी त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतो, कॉन्टॅक्ट होत नाही आहे. मी अंधवे इथं असल्यानंतर कळलं, मलाही रात्री झालेला हा हल्ला आहे, हा भ्याड हल्ला आहे. जोही कुणी केला असेल त्याच्यावर काय कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि आमच्या याला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडणार. शंभर टक्के कायदा व सुव्यवस्था बीड जिल्ह्यात राहिलीच नाही ना. आष्टीसारखे आता परळीवर बोलत होतो तर आष्टीत असं व्हायलं, त्याच्यामुळे या गोष्टी आता मला त्याच्यावर पूर्ण अभ्यास तर करावा लागेल, कारण आता ही घटना घडली ह्याच्यावर मला मलाच आता इकडे येताना कळली.
कोण आहे नेमकं पाठीमागले?
त्याच्यामुळे ह्या घटनेचा निषेधही करतो आणि त्याची सखोल चौकशी करायला मी मुख्यमंत्र्यांना लावणार, गृहमंत्र्यांना भेटणार आणि मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार की याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
राम खाडे यांच्यावर जे जे हल्ला केला त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे, त्याच्या कठोर कारवाई देखील झाली पाहिजे अशी मागणी आता बजरंग बाप्पा सोनवणे यांनी करण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन विकास वाघमारे, मी संभाजी मुंडे, TV nine Marathi, Parli, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.